पुढची बातमी पाहूयात. कंटेनर खाली चिरडून 26 वर्षीय युवकाचा मृत्यू झालाय. नाशिकच्या शिखरेवाडी येथली ही घटना आहे. महिला आणि 4 वर्षीय मुलगा जखमी झालेला आहे. या अपघातामध्ये द्वारकेहून नाशिक रोडकडे जात असताना हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. द्वारकाहून नाशिक रोडकडे जाताना पासपोर्ट कार्यालयासमोर असलेल्या गतिरोधकावर त्याचा तोल गेला आणि कंटेनर खाली तो चिरडून 26 वर्षाचा युवकाचा जागीच मृत्यू झालाय.
या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी ही अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत. आणि गेल्या 15 दिवसामध्ये हा दुसरा अपघात आहे. उपनगर या ठिकाणी मागच्या वेळी एक महिलेचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे, तरी प्रशासनाला जागा दिसत नाही. आपण बघू शकता की या रस्त्यावरती कुठलेही रिफ्लेक्टर नाही, कुठल्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असलेले फलक त्या ठिकाणी नाही आहेत किंवा या ठिकाणी असलेले जे काही स्पीड ब्रेकर आहेत त्या ठिकाणी पट्टे नाही आहेत आणि वाहतुकीचं नियोजन कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दिसत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होत आहेत.